ऐश्वर्या राय बच्चन ही आता बच्चन कुटुंबाची सून जरी झाली असली तरी एक काळ होता जेव्हा तिचे नाव मोठमोठ्या कलाकारांसोबत जोडले जात होते. 2007 मध्ये विश्वसुंदरी आणि बॉलिवूड अभिनेत्री असलेल्या ऐश्वर्या राय आणि अमिताभ बच्चन यांचा मुलगा अभिषेक बच्चन यांचे लग्न झाले. हे लग्न मोठ्या धूमधडाक्यात झाल्यामुळे सगळीकडे या लग्नाची चर्चा झाली होती. पण अभिषेक सोबत लग्न होण्या अगोदर ऐश्वर्याचे नाव अनेक पुरुषांसोबत जोडले जात होते. अभिषेक बच्चन सोबत लग्न होण्या अगोदर ऐश्वर्या रायच्या आयुष्यात अनेक अभिनेते होते. सुरुवातीला चित्रपट क्षेत्रातील कामासोबतच वैयक्तिक आयुष्याबद्दलही ऐश्वर्या चर्चेचा विषय असायची. तिच्या प्रेमसंबंधाच्या चर्चा सामान्य माणसापासून ते बॉलिवूडपर्यंत पसरायच्या. याच विश्वसुंदरी ठरलेल्या ऐश्वर्या राय हिच्या प्रेमाच्या कहाण्या आणि त्यांचा शेवट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय Maharashtra Katta. लग्न होण्या अगोदर ऐश्वर्या राय बॉलिवूडच्या दोन मोठ्या अभिनेत्यांना डेट करत होती. तिने याच काळामध्ये सलमान खान आणि विवेक ओबेरॉय यांना डेट केले असल्याचे सांगितले जाते. पण सलमान खान सोबतच्या लव्ह स्टोरीचा शेवट खूप भयानक झाला होता. ऐश्वर्या आणि सलमानचे चाहते अजूनही दोघांच्या प्रेमाच्या आठवणी कायम ठेवून आहेत. सलमान खान आणि ऐश्वर्या राय एकमेकांच्या प्रेमात तल्लीन झाले होते, परंतु अचानक त्यांच्या नात्याचा वेदनादायक शेवट झाला आणि दोघेजण त्यानंतर एकमेकांना कधीच भेटले नाहीत. सलमान खान सोबत ब्रेकअप झाल्यानंतर ऐश्वर्या रायने बॉलिवूड अभिनेता विवेक ओबेरॉयला डेट केले, पण दोघांचे फार काळ जमले नाही. ऐश्वर्याला डेट केल्यामुळे सलमान आणि विवेक यांच्यामध्ये एकमेकांबद्दल वैर निर्माण झाले. ऐश्वर्या रायचे नाव सलमान खानच्या आधीही अनेकांशी जोडले गेले होते. ऐश्वर्या पहिल्यांदा तिच्या एका मित्राच्या प्रेमात पडली होती, ज्याच्याबद्दल लोकांना फारसं माहितीच नाही. त्यावेळेसच्या माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार बॉलिवूडमध्ये करिअर करण्या अगोदर ऐश्वर्या राय मॉडेलिंग करायची, मॉडेल म्हणून काम करायची. राजीव मुलचंदानी नावाचा तिचा एक मित्र होता, जो तिच्या मॉडेलिंगच्या काळापासून तिच्या सोबत होता. मॉडेलिंग करत असताना ऐश्वर्या आणि राजीव यांची मैत्री झाली, जवळीक वाढली आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. ऐश्वर्या राजीवच्या प्रेमात फार वेडी झाली होती. मॉडेलिंगच्या सुरुवातीपासूनच ऐश्वर्याला बॉलिवूडमधून मागणी होती. ऐश्वर्या रायने एकदाच बॉलिवूड अभिनेता आमिर खान याच्याबरोबर कोकच्या जाहिरातीमध्ये काम केले आणि ती लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली होती. वर्ष होतं 1994. ऐश्वर्याने मिस वर्ल्डचा खिताब जिंकलेला होता. तिला बॉलिवूडमधून मोठमोठ्या पिक्चरच्या ऑफर यायला लागलेल्या होत्या. 1997 मध्ये ऐश्वर्याने बॉबी देओल सोबत और प्यार हो गया या चित्रपटाच्या माध्यमातून बॉलिवूडमध्ये एंट्री केली आणि पुढे ती चमकत राहिली. पण ज्या राजीवच्या प्रेमात ऐश्वर्या वेडी झाली होती तो राजीव मुलचंदानी नेमका होता तरी कोण? चला सांगतो.
राजीव मुलचंदानी हा एक लोकप्रिय भारतीय सुपर मॉडेल होता. मॉडेलिंगच्या काळामध्ये ऐश्वर्या आणि राजीव मुलचंदानीच्या दोघांच्या प्रेमाच्या कथा गाजत होत्या. राजीव फोटोग्राफी आणि प्रोडक्शनच्या जगातही काम करायचा. त्याने अनेक मॉडेलिंग शो, मासिके आणि चित्रपटांमधील भूमिका गाजवून सोडल्या होत्या. ऐश्वर्या रायने राजीव मुलचंदानीकडून बरेच फोटोशूट देखील करून घेतले होते. दोघांनीही मॉडेलिंग क्षेत्रामध्ये एकत्र सुरुवात केली होती. मात्र विश्वसुंदरी झाल्यानंतर ऐश्वर्यासमोर चित्रपटांची रांग लागली होती आणि ऐश्वर्याला लवकर यश मिळाले म्हणून तिने राजीव सोबतचे नाते तोडले असे सांगितले जाते. ऐश्वर्या रायने पैशाच्या मोहात आणि बॉलिवूडमधील तिला मिळत असलेल्या चित्रपटांच्या मागण्यांमुळे ब्रेकअप करण्याचा निर्णय घेतला. तिला बॉलिवूडमधून अनेक चित्रपटांच्या ऑफर येत होत्या आणि तिला एक यशस्वी नायिका व्हायचे होते. राजीव सोबत रिलेशनशिपमध्ये राहिले तर माझं करिअरवर फोकस होणार नाही म्हणून असा विचार करून ऐश्वर्याने राजीव सोबत ब्रेकअप करण्याचा निर्णय घेतला. बॉलिवूडमध्ये तिचे चमकणारे नशीब पाहून ती हुरळून गेली होती. अनेक वर्तमानपत्रांनी असा दावा केला होता की ऐश्वर्या रायने राजीवचा विश्वासघात केला होता. त्यानंतर अभिषेक बच्चन बरोबर लग्न करण्याचे कारणही त्याच्या वडिलांची संपत्ती आणि प्रसिद्धी असल्याचे बोलले जात होते. पण या सगळ्या प्रेम कहाण्या अर्धवट सोडून शेवटी तिने अभिषेक बच्चन बरोबर लग्न केलं आणि बच्चन कुटुंबाची सून झाली. आता अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या राय यांना आराध्या नावाची 14 वर्षाची मुलगी आहे. पण हे सगळं असलं तरीही ऐश्वर्याला अजूनही सलमान खान सोबत जोडले जाते. बॉलिवूडमधील अनेक नायिकांनी पैसे आणि प्रसिद्धी पाहून लग्न केलं, मात्र त्यांची प्रेम कहाणी कायम चर्चेचा विषय बनलेली असते, जशी ऐश्वर्या आणि सलमानची आहे. असो, तुम्हाला ऐश्वर्याच्या प्रेम प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच किस्स्यांच्या माहितीसाठी Maharashtra Kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.